नमस्कार. संत तुकाराम अभंग एक भावगंधित प्रवास या आपल्या सिरीजच्या आजच्या नवव्या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण या प्रवासाचा नववा टप्पा गाठतोय. भक्तिरसाच्या लहरीत न्हालेलं अंतःकरण इतर सगळ्या मोहपाशातून सुटून हरिनामाच्या प्रकाशाकडे कशी सर्वांगीण वाटचाल करत आहे बघताय ना? चला मग आज पुन्हा एकदा त्याच भक्तिभावाने या प्रवासाला प्रारंभ करूया. भावनेच्या गाभाऱ्यातून नामाच्या उजेडात प्रवेश करूया. आजच्या भागातील पहिला अभंग बघूया. हरी तैसे हरीचे दास, नाही तया भयमोह चिंता आस, होऊनी राहती उदास बळकट कास भक्तीची, धरुनी पाय त्याजिले जन, न लगे मान मृत्तिका धन, कंठी नामामृत पान, न लगे आन ऐसे झाले. वावतरी उदंडच पोटी, धीरसिंधू ऐसे जगजेठी, कामक्रोधान सुटे मिठी, गिऱ्हे तरी वेठी राबवितो. बळे तरी नागवती काळा, लीन तरी सकळांच्या तळा, उदार तरी देहासी सकळा, जाणोनी कळा सर्व नेणते. संसार तो तयांचा दास, मोक्ष तो पाहातसे वास, रिद्धी सिद्धी देशवट त्रास, न शिवती यास वैष्णवजन. जन्म मृत्यू स्वप्नांसारिखे, आपत्यान दिसे पारखे, तुका म्हणे अखंडित सुखे, वाणी वदे मुखे प्रेमामृताची. या अभंगात तुकाराम महाराज हरिभक्तांचं विशेष वर्णन करतात. ते म्हणतायत की जसा हरी महान आहे तसेच त्याचे भक्तसुद्धा विलक्षण असतात. त्यांना ना कुठला मोह असतो, ना कसला लोभ, ना कसली हाव. ते कुठल्याच भौतिक सुखांना वश होत नाही. श्री विठ्ठलाचे चरण हेच त्यांच्या जीवनाचं केंद्रबिंदू असतं. ते लोकांपासून, मान सन्मानापासून, संपत्तीपासून कायम दूर असतात. त्यांचं अंतरंग नामामृतानं भरलेलं असतं. ते इतके संपूर्ण समर्पित असतात की काम क्रोध सुद्धा त्यांना जिंकू शकत नाही. कळी काळही त्यांना नमवत नाही. मोक्ष त्यांची वाट बघतो, रिद्धिसिद्धी त्यांचं स्वागत करतात, पण त्यांना त्यात रस नसतो. त्यांचं सुख म्हणजे भगवंताच्या प्रेमात अखंड बुडालेलं असणं. पुढील अभंग बघूया. चांगले नाम गोमटे रूप, निवती डोळे हरती ताप, विठ्ठल विठ्ठल हा जप, प्रगट स्वल्प अतिसार. शस्त्र हे निर्वाणीचा बाण, निकट समय अवसान, कोठे योजेल दशदान, खंडी नारायण दुःख चिंतने. सकळ श्रेष्ठांचे हे मत, पावे सिद्धी पाववी अनंत, म्हणून व्हावे शरणागत, आहे उचित एवढेची. म्हणून रुसलो संसारा, सर्पविखार हा पांढरा, तुझशी अंतर रे दातारा, याची दावेदारा निमित्त. येणे मज भोगविल्या खाणी, नसता छंद लाविला मनी, माजलो मी माझे भ्रमणी, झाली बोडणी विटंबना. पावलो केलियाचा दंड, खाणी भोगिला याती उदंड, आता केला पाहिजे खंड, तुका दंडवत घाली देवा.
या अभंगात तुकाराम महाराज नामस्मरणाच्या प्रभावावर अधिक प्रकाश टाकतात. ते म्हणतात की श्रीहरीचं नाव, चांगलं रूप, गोमटं म्हणजे सुंदर आहे. भगवंताचं रूप सुंदरच आहे, पण त्याचं नाम अजून प्रभावी आहे. इतकं सामर्थ्यशाली आहे की मृत्यूपाशी सुद्धा त्याचाच आधार उरतो. शेवटच्या क्षणी म्हणजे गोदान असेल, भूदान, सुवर्णदान इत्यादी दानं काहीही करत नाही, पण नारायण हा भक्तांनी चिंतन केल्यावर त्यांचं दुःख विमोचन करतो, असं सगळ्या श्रेष्ठांचं मत आहे असं म्हटलंय. तो अनंतच फलसिद्धीपर्यंत पोहोचवतो, म्हणून भक्तजनांनी त्याला शरण जाणं हे योग्य ठरेल. विठ्ठल विठ्ठल हा जप उद्धार करतो. तुकाराम महाराज म्हणतायत की हे देवा, मी तुझ्या चरणाशी आलोय. संसार हा शुभ्र विषारी साप असल्यामुळे मी संसार सोडलाय, त्याच्यावर मी रुसलोय, रागावलोय. या संसाराचे अनेक खाणी मला भोगवल्या, देहप्रपंचाचा नसता छंद मला लावला, त्यामुळे मी मस्तवाल झालो. त्याचं फळ म्हणजे माझी विटंबना झाली. तुकाराम महाराज म्हणतात की मी अनेक जन्म भोगले, आता ते थांबवलं पाहिजे, म्हणून देवा मी तुम्हाला दंडवत घालतो. पुढील अभंग बघूया. काय आम्ही भक्ती करणे कैसी, काय एक वाहावे तुम्हासी, अवघा भरोनी उरलासी, वाणी खाणी रसी रूपी गंधी. कसे करू इंद्रिया बंधन, पुण्यपापाचे खंडन, काय व्रत करू आचरण, काय तुझ विणे उरले ते. काय डोळे झाकून या पाहू, मंत्र जप काय ध्याऊ, कवणे ठाई धरुनी भाव, काय ते वाव तुझ विण. काय हिंडो कवण दिशा, कवणे ठाई पाय ठेवू कैसा, काय तू नव्हेसी न कळे ऐसा, काय मी कैसा पाहो आता. तुझिया नामाची सकळ, पूजा अर्चन मंत्रमाळ, धूपदीप नैवेद्य फळ तांबूल, वाहू पुष्पांजळ तुका म्हणे. या अभंगात तुकाराम महाराजांना एक वेगळाच प्रश्न पडलाय. ते विचारतायत की देवा, तुला नेमकं अर्पण तरी काय करावं? तुझी भक्ती आम्ही कशी करावी? तुला काय वाहावं? सगळं काही व्यापूनही तू उरला आहेस. अवघा भरोनी उरलासी. रूपरसगंधात अनेक खाणी तूच आहेस. आम्ही आपल्या इंद्रियांना कसं आवरावं? पाप पुण्याचा नाश करण्यासाठी कोणतं व्रत आचरावं? तू नाहीस अशी कोणती जागा शिल्लक आहे? मी डोळे झाकून काय पाहू? कोणत्या मंत्राचा जप करून तुझं ध्यान करू? तुझ्याशिवाय जगात कुठे काही आहे का? मी कोणत्या दिशेला जाऊ? तुझ्याशिवाय कोणती जागा रिकामी आहे? तुकाराम महाराज म्हणतात, देवा तुझ्या नामघोषाचाच उपयोग करून धूप, दीप, नैवेद्य, तांबूल, फळं सगळं काही नामानेच करेन. तुळशीच्या फुलांच्या माळा नामाच्याच करेन, तुझ्या गळ्यात घालेन. नाम हीच फुलं अंजलीमध्ये घेऊन तुला वाहीन.
या तीनही अभंगातून तुकाराम महाराजांनी हेच महान जीवनसूत्र मांडलंय की नामस्मरण सर्वात मोठं साधन आहे. बाकी सगळं काही मोहक वाटतं, पण अंततः त्रासदायकच ठरतं आणि जो भगवंताशी एकरूप होतो त्याचंच जीवन धन्य होतं. त्याच्यासाठी सगळंच आनंदमय आणि प्रत्येक क्षण सोहळा होतो. चला मग आपण पुढील भागात पुन्हा भेटूच नव्या अभंगांसह. तोपर्यंत नामस्मरण करत राहा, मनात विश्वास ठेवा आणि भक्तीचा गंध साऱ्या जीवनात पेरत राहा. जय हरी विठ्ठल. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. त्याआधी हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.